नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news.
Sangli Lok Sabha मतदारसंघात वर्षानुवर्षे काँग्रेस भक्कमपणे उभी आहे. एक अपवाद वगळता सातत्याने येथे काँग्रेसने मोठ्या मताधिक्याने विजय मिळवला आहे. सांगली लोकसभेची जागा काँग्रेसच लढणार, अन्य पक्षाला जागा सोडू देणार नाही. आगामी लोकसभा निवडणुकीसाठी दीड दोन वर्षांपासून जोरदार तयारी सुरू आहे. आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांच्या नेतृत्वाखाली विशाल पाटील सांगलीची लोकसभा निवडणूक लढणार आहेत. त्यांनी मोठ्या जनसंपर्कातून चांगली तयारी केली आहे. हे आम्ही प्रदेश कमिटीसमोर यापूर्वी मांडले आहे. सांगली लोकसभा मतदारसंघ हा काँग्रेसचा हक्काचा मतदारसंघ आहे, असे पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांनी सांगितले. आघाडीतील काँग्रेस आणि शिवसेनेमध्ये सांगली आणि कोल्हापूरच्या जागांवरून चर्चा सुरू असल्याचे वृत्त आहे. दोन्हीपैकी कोणती जागा कोणत्या पक्षाला मिळणार याबाबत अनिश्चितता निर्माण झाली आहे. सांगलीची जागा शिवसेनेला दिली जाण्याच्या शक्यतेने काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये अस्वस्थता निर्माण झाली आहे. या पार्श्वभूमीवर पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील यांनी याबाबत खुलासा केला आहे. त्यांनी माहिती दिली की कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातील घडामोडींसाठी सांगलीत काँग्रेसवर अन्याय होता कामा नये. सन दोन हजार एकोणीसमध्ये सांगली लोकसभा सीट स्वाभिमानी शेतकरी संघटनेला सोडणे ही चूक झाली होती. झालेल्या चुकीची पुनरावृत्ती होणार नाही. आगामी निवडणुकीत सांगलीच्या लोकसभेची सीट काँग्रेसनेच लढवली पाहिजे अशी स्पष्ट भूमिका असल्याचे पाटील यांनी सांगितले. दरम्यान काँग्रेसच्या वाट्याला आलेल्या सर्व लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेण्यासाठी मंगळवारी टिळक भवन मुंबई येथे बैठक बोलावण्यात आली आहे. या बैठकीस जिल्ह्यातून आमदार डॉक्टर विश्वजित कदम, माजी केंद्रीय मंत्री प्रतीक पाटील, प्रदेश उपाध्यक्ष विशालदादा पाटील, जिल्हाध्यक्ष आमदार विक्रमसिंह सावंत, पृथ्वीराज पाटील, श्रीमती जयश्री पाटील वहिनी, सिकंदर जमादार आणि जिल्ह्यातील सर्व फ्रंटल ब्लॉक व सेलचे अध्यक्ष उपस्थित राहणार आहेत. Jagdish Dhulubulu, seven star news, Sangli.